वहिवाटीचा शेतरस्ता असताना सुद्धा शेतीचे बांध तोडून रस्ता बळकावण्याचा प्रकार संग्रामपूर तालुक्यातील आलेवाडी येथे घडला आहे. या संदर्भात पीडित शेतकरी जुम्मा गुलाब केदार यांच्या मालकीची शेती सर्वे नंबर 161 शिवार आलेवाडी असून सर्वे नंबर 159 या शेतीला भूमी शेत शिवार नकाशाप्रमाणे सर्वे नंबर 159 या शेताला टुणकी शिवारातून रस्ता असून सुद्धा त्यांच्या शेतातील बांध तोडून रस्ता बळकावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले. याबद्दल सोनाळा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता तेथील पोलीस अधिकारी तक्रार घेत नसल्याचा आरोप जुम्मा गुलाब केदार व त्यांचा परिवार करीत आहेत. या शेतरस्त्याच्या वादात कोर्टात सुरू असल्याची माहिती पीडित शेतकऱ्यांनी दिली आहे. मात्र तरीही शेजारील शेतकरी जुम्मा केदार यांना त्रास देत असल्याचे वास्तव समोर आले आहे. त्यामुळे स्थानिक पोलीस स्टेशन, शासन व न्याय व्यवस्था यांनी संबंधित शेतकऱ्यांच्या तक्रारीवर तात्काळ निर्णय घेण्याची मागणी पीडित शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, संग्रामपूर.
हा शेत आमचा आहे, जुम्मा गुलाब केदार. आमचा सर्वे नंबर आहे 161, त्याचा सर्वे नंबर आहे 159. ते जबरदस्तीने धुरा फोडून टाकून राहिले. त्याला रस्ता सरळ टुमकीच्या इकून आहे. ते जबरदस्तीने रस्ता करायची प्रयत्न करत आहे. आम्ही पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला आमची तक्रार नाही घेतली. पोलीस स्टेशनचा चुकत आहे, कारण की ते कारवाई करेल पाहिजे कानून जे काही बसत आहे ते कलम भरेल पाहिजे त्यावर, कारण की हा मालकीचा शेत आहे आमचा. ते जर जबरदस्तीने येत आहे आणि रस्ता पाडत नाही प्रयत्न करत आहे. जबरदस्तीने ट्रॅक्टर आहे, फतरा आहे, काय फेकून द्या, मारायच्या धमक्या, टोचून देईन, मोडून टाकीन, मोडून टाकीन. नंतर मग आमच्या शेत असल्यावर आम्ही काय करू शकतो आमच्या शेतामध्ये?
आतापर्यंत आपण कोण्या ठिकाणी तक्रार केली होती का?
आपण सदर गेलो सोनाळा पोलीस स्टेशन मध्ये, ठाणेदाराच्या कानावर टाकलं, ठाणेदार काही इंदी दखल घेऊन नाही राहिले.
त्याच्याबद्दलची तहसील कार्यालयामध्ये काही दखल वगैरे?
तहसील कार्यालयामध्ये त्याने टाकेल होती, तहसीलदाराने त्याला रद्द करून टाकला. ज्यापर्यंत त्यांचा कोर्टाचा निकाल लागत नाही त्यापर्यंत मी काय करू शकत नाही त्यांनी.
म्हणजे आपली जी केस आहे ही कोर्टापर्यंत गेलेली आहे?
कोर्टामध्ये चालू आहे आपली, 17 तारीख सध्या झाली त्यांनी.
कोर्टाचा काय आदेश वगैरे आहे का तुम्हाला रस्ता अडवण्याचा?
कोर्टाचा आदेश सर्व ना आपल्या पण नकाशा आहे बंदे, सर्वे नंबर बी नकाशा आहे, गट नंबर बी नकाशा आहे, त्यांनी कुकूनच रस्ता नाही आहे त्याचा.
आणि त्यांच्या शेतीला रस्ता कोणती?
टुमकी इकून आहे. हा, टुमकी इकून आहे.